नमस्कार, मी मोक्षदा पाटील, अतिरिक्त कार्यभार गट अकरा, नवी मुंबई S R P F. दोन हजार बावीस तेवीसच्या एस आर पी एफच्या पोलीस भरतीसाठी गट अकरा नवी मुंबई येथे तीनशे चव्वेचाळीस जागांसाठी आपल्याकडे तेवीस हजार तीनशे एकोणचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. या गटामध्ये एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजेपासून भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्व उमेदवारांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा, नवी मुंबई, कॅम्प बाळेगाव, मुंब्रा, पोस्ट वाकळण वाया, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, पिन क्रमांक चारशे सहाशे बारा या पत्त्यावर पोहोचायचं आहे. आणि सर्वांनी नोंद घ्यायची आहे की गट अकराच्या उमेदवारांना पश्चिम गेट इथून भरती करता आत सोडण्यात येईल. बारा वाजेपर्यंतच उमेदवारांना आतमध्ये आपण एंट्री देणार आहोत. उमेदवारांनी स्वतःसोबत ॲडमिट कार्ड म्हणजेच हॉल तिकीट, आपले आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा लायसन्स आणि चार पासपोर्ट फोटो सोबत ठेवायचे आहेत. यासोबतच आपले जात प्रमाणपत्र, ज्यांनी समांतर आरक्षणामधून फॉर्म टाकला असेल ते समांतर आरक्षण सर्टिफिकेट आणि <clears throat> बारावी पासचे सर्टिफिकेट, बारावी पास प्रमाणपत्र हे सोबत ठेवायचं आहे. तुम्ही गेटवर रिपोर्टिंग केल्यानंतर आमचे अधिकारी अंमलदार आपल्याला गटामध्ये घेऊन जातील. त्यानंतर सर्व हे तिन्ही इव्हेंट्स हे गटामध्येच होणार आहेत. तुमचे शंभर मीटर, गोळाफेक व पाच किलोमीटर हे तीनही इव्हेंट्स आपण कॅम्पमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घेणार आहोत. ते ते अधिकारी कर्मचारी आपल्याला व्यवस्थित डिटेल्स करून त्या त्या ठिकाणी घेऊन जातील. <coughs> इतर काही डाऊट असल्यास महापोलीस या वेबसाईटवर जे डिटेल्स आहेत ते तुम्ही पुन्हा एकदा वाचून घेऊ शकता. जर पावसामुळे एखाद्या ठिकाणी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर अशा उमेदवारांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. बेसिक काही पाऊस पडला तरी त्याला तोंड देऊन भरती प्रक्रिया राबवण्याची बेसिक तयारी आपण केलेली आहे. तरी भरमसाठ पाऊस आला किंवा काही अशा पद्धतीचा जोरदार पाऊस आला तर पुढची तारीख जरूर मिळेल. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकाच दिवशी हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल तर अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिल्या जाईल. पण त्या दुसऱ्या ठिकाणचे जे घटक प्रमुख आहेत त्यांनी ती उमेदवारांची चाचणी घ्यायची आहे. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसऱ्या ठिकाणची दुसरी तारीख यामध्ये किमान चार दिवसांचे अंतर असावे.
मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचे लेखी पुरावे दुसऱ्या ठिकाणच्या दुसऱ्या मैदानी चाचणीच्या वेळी सादर करावे लागतील. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एका दिवशी आली आहे, अशा उमेदवारांना किमान चार दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. यात त्यांना काही अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी Raunak dot Saraf at Maha I T dot O R G यावर ईमेल करावा. पुन्हा एकदा सांगते, R A U N A K dot S A R A F at the rate M A H A I T dot O R G याच्यावर ईमेल करायचा आहे. सर्व उमेदवारांना सूचना देण्यात येते की त्यांनी सदर भरती प्रक्रियेत कुठल्याही प्रकारच्या गैरप्रकारांचा अवलंब करू नये आणि मनापासून जोरदार भरतीची तयारी करावी. सर्वांना भरती प्रक्रियेसाठी शुभेच्छा.